हडपसरमधील गुंड टिपू पठाण टोळीतील गुंड शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख हा पुणे पोलिसांशी झालेल्या चकमकीत ठार झाला. शाहरुख हा काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्यामध्ये फरार होता. त्याला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर त्याने गोळीबार केला आणि त्यानंतर चकमक उडाली. ही घटना रविवारी पहाटे 5च्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील मोहोळजवळ असलेल्या लांबोटी गावात घडली. शाहरुख त्याच्या एका नातेवाईकाच्या घरात लपून बसला होता. पोलिसांच्या पथकाने तेथून देशी बनावटीची 2 पिस्तुले, 9 काडतुसे आणि 2 कोयते जप्त केले आहेत. शाहरुख शेख हा सराईत गुंड टिपू पठाण याच्या टोळीचा साथीदार होता. काळेपडळ पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे त्याच्यावर विरुद्ध दाखल आहे. सय्यदनगर भागातील एका महिलेची जमीन टिपू पठाण आणि त्याच्या साथीदारांनी बळकावली होती. जमिनीवरील ताबा सोडण्यासाठी पठाणने त्या महिलेकडं 20 लाखांची खंडणी मागितली होती. महिलेनं याबाबत काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणी टिपू पठाणसह 9 जणांना अटक करण्यात आली होती. पठाणसह त्याच्या साथीदारांविरुद्ध मोक्कानुसार देखील कारवाई करण्यात आली होती. या प्रकरणात शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याच्यासह 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर शाहरुख आणि पठाण टोळीतील इतर गुंड फरार झाले होते. गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त पंकज देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुख शेख सोलापूर जिल्ह्यातील मोहोळजवळ असलेल्या लांबोटी गावातील त्याचा नातेवाईक राजू अहमद शेख याच्या घरात लपला असल्याची माहिती पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला मिळाली. त्यानंतर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे आपल्या पथकासह लांबोटी येथे शाहरुख शेखला ताब्यात घेण्यासाठी रवाना झाले. मोहोळ पोलिसांचे एक पथक त्यावेळी पुणे पोलिसांच्या पथकासोबत होते. शाहरुख त्याचा नातेवाईक राजू अहमद शेख याच्या घरात मागील 1 महिन्यापासून राहत होता. पोलिसांचे पथक राजू शेखच्या घरी पोहोचले. त्याच्या घरातील एका महिलेच्या मदतीने पोलिसांनी शाहरुख राहत असलेल्या खोलीचा दरवाजा ठोठावला. तेव्हा शाहरुखची पत्नी नफिसा शेख हिने दरवाजा उघडला. नफिसाने दरवाजा उघडल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी तिला आपण पोलीस असल्याचं सांगितलं. तसंच शाहरुख विरुद्ध काळेपडळ पोलीस ठाण्यामध्ये खंडणी आणि मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल आहे, तो आरोपी आहे, त्याला पकडण्यासाठी आपण आलो आहोत असं कांबळे यांनी तिला सांगितलं. त्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर शाहरुखने त्याच्याकडील पिस्तूल पोलिसांवर रोखलं. कांबळे यांनी शाहरुखला पिस्तूल खाली ठेवून शरण येण्यास सांगितलं. मात्र नफिसा हिने सहाय्यक निरीक्षक कांबळे यांना धक्काबुक्की केली. तसेच शाहरुखने तुम्ही मला पकडण्यासाठी आला आहात, मीच तुमचा खेळ संपवतो, तुम्हाला जिवंत सोडणार नाही असं म्हणत पोलिसांच्या दिशेने गोळी झाडली. त्यावेळी घरात शाहरुखची 3 मुलं देखील होती. पोलीस, शाहरुखची पत्नी तसेच मुलांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचे बघून पोलिसांनी पुन्हा एकदा त्याला शरण येण्यास सांगितलं. मात्र तरीही तो ऐकत नसल्याचं बघून पोलिसांनी त्याच्या पायावर गोळी झाडली.
मात्र तरीही शाहरुखने गोळी झाडल्याने पोलिसांनी त्याच्या दिशेने गोळी झाडली. या चकमकीत आरोपी शाहरुख जखमी झाला आणि खाली पडला. पोलिसांनी त्याला तातडीनं सोलापूर जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटल इथं दाखल केलं. तिथं उपचारादरम्यान शाहरुखचा मृत्यू झाला. पुण्यात पोलिसांची पहिली चकमक लष्कर भागातील धोबीघाट परिसरात 1983मध्ये घडली. त्यावेळी सुरेंद्र पाटील, विनायकराव जाधव यांनी राजू हिसामुद्दीन शेख याला चकमकीत ठार मारलं होतं. आजपर्यंत पुण्यातील 33 गुंड पोलीस चकमकीत ठार झाले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही बघत राहा Civic Mirror.